मुंबईमध्ये तेरा मे दोन हजार चोवीसला अचानक आलेल्या वादळी वाऱ्यांनी मुंबईकरांची दांडाण उडवली होती. टीचभर पाऊस आणि ढीगभर धुळीने मुंबईकरांची काय करू आणि कुठे जाऊ अशी स्थिती केली होती म्हणता येईल. एकीकडे भीषण दुर्घटना, दुसरीकडे रेल्वे सेवा ठप्प होणं आणि शक्य होईल त्या सर्व पद्धतींनी निसर्गाने काल मुंबईकरांना चकित केलं होतं. तुम्ही सुद्धा मुंबईत राहत असाल तर हा अनुभव स्वतः घेतला असेलच आणि जर तुम्ही मुंबईकर नसाल तर सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या व्हिडिओजमधून तुम्हाला ही भीषण स्थिती पाहायला मिळाली असेल. मुंबईतच नव्हे तर ठाणे, कल्याण, डोंबिवली, पालघरपासून ते अगदी बदलापूरपर्यंत काल प्रचंड मोठं धुळीचं वादळ घोंघावत होतं. या वादळाची एक झलक सध्या वेगाने व्हायरल होत आहे. या व्हिडिओमधील दृश्य पाहून तुमच्याही भुवया उंचावल्याशिवाय राहणार नाही. आदेश राऊत या इन्स्टाग्राम अकाउंटवर हा व्हिडिओ शेअर करण्यात आला होता. व्हिडिओवर तेरा मे दोन हजार चोवीस अशी तारीख सुद्धा दिसते. मुंबईतील एका मैदानालगतच्या रहिवाशी इमारतीमधूनच हा व्हिडिओ शूट करण्यात आला होता. घराच्या खिडकीतून एक कुटुंब आपल्या घराखालील मैदानात धुळीचं चक्रीवादळ तयार होताना पाहत असल्याचं तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसेल. सुरुवातीला प्रचंड वेगाने वाहणाऱ्या वाऱ्यांमुळे मैदानातील लाल माती गोल गोल फिरून वर उडू लागते. हळूहळू चक्रीवादळासारखा वेग ही उडणारी धूळ माती धारण करते. हे बघताना साहजिकच आपल्याही मनात जी उत्सुकता असेल तीच हा व्हिडिओ शूट करणाऱ्याच्या तोंडून ऐकायला मिळते. खाली मैदानात अन्य लहान मुलं आपला जीव मुठीत धरून पळताना सुद्धा दिसत आहेत. दरम्यान हा व्हिडिओ पोस्ट केल्यापासूनच प्रचंड व्हायरल झाला आहे. विशेष म्हणजे शूट करणाऱ्याची उत्सुकता पाहून लोक लोटपोट झाले आहेत. दरम्यान या गोष्टीकडे गांभीर्याने पाहिल्यास मुंबईत सोमवारी धडकलेलं वादळ हे अनेक कुटुंबासाठी काळाचा हल्ला ठरलं. घाटकोपरमधील पंतनगर भागात या वादळी वाऱ्यांमुळे कोसळून पडलेल्या मोठ्या होर्डिंगमुळे तब्बल चौदा जणांना आपले प्राण गमवावे लागले. अनेक जण जखमी झाले असून त्यांच्यावर अजूनही उपचार चालू आहेत.